खवा खवा असतो, दुधापासून बनवला जातो, टेस्ट पण सेमच लागत असेल, मग तरी पण कुंथलगिरीचा खवा.
जर GI ओळखायचा असेल तर चव, म्हणजे तुम्ही त्या भागातल्या लोकांना जर विचारलं किंवा तिथून जाणारा वर्ग खास कुंथलगिरीला थांबतो आणि तिथला खवा किंवा पेढा उचलतो, त्याच्यामागे इतिहास आहे. म्हणजे जेव्हा GI घेता तेव्हा तुम्हाला इतिहास पहिले लागतो. म्हणजे तुमचा काल पदार्थ युनिक तयार झाला आणि तो आज तुम्हाला GI नाही मिळत. चव नसते, चव वेगळी आहे आणि त्याचा टिकाऊपणा पण आहे. आणि चव वेगळं यायला सुद्धा त्यामागे भूगोल असतो, भौगोलिक वातावरण असतं त्यामधलं. कुंथलगिरीच्याच बाबतीत तर तिथे एक वर जैन मंदिर आहे, 100 शेकडो वर्षापूर्वीचं मंदिर आहे ते. तिथे एका जैन साधूंनी साधना केली आणि नंतर ते जेव्हा निर्वाण झाले तेव्हा त्यांनी तिथल्या भागाला आशीर्वाद दिला की इथे कायमस्वरूपी एक तुम्हाला नैसर्गिकरित्या उपलब्धता राहील, हिरवगार राहील तो भाग. आणि मग तो हिरवागार राहिला आणि मग तिथे जनावरं आली, गाया गुरं ढोरं आली, वापर तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या लोकल लोकांनी केला. मग तिथून त्यातनं दूध दुभतेपणा आला, दूध दुभतेपणा आला म्हणून बाय प्रोडक्ट आले. त्यावेळेस बाय प्रोडक्टमधला खवा हा होता आणि मग त्या खव्याला त्यांनी विक्रीसाठी रस्त्यावर यायला सुरुवात केली.